गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Pimpri चिंचवडमध्ये रस्त्यावर वाढदिवस साजरा करण्याची एक वेगळीच पद्धत गेल्या काही वर्षात सुरू झाली आहे. मध्यरात्री फटाके फोडणे आणि धिंगाणा घालणे हेही नित्याचेच झाले आहे. पोलीस प्रशासन बहुतेक वेळा याकडे साफ दुर्लक्ष करताना दिसतं. अनेकदा अशा प्रकारे वाढदिवस साजरे करणारे आणि धुडगूस घालणारे तरुण हे स्थानिक राजकारणी किंवा प्रभावशाली व्यक्तींच्या जवळचे असतात. आता एका पोलीस कॉन्स्टेबलने थेट पोलीस स्टेशनच्या समोर अशाच प्रकारचा गोंधळ घालून वाढदिवस साजरा केला आहे. प्रवीण पाटील नावाच्या एका कॉन्स्टेबलने आपला वाढदिवस सांगवी पोलीस स्टेशनच्या बाहेर धडाक्यात साजरा केला. ते पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात पोलीस शिपाई आहेत. त्यांनी भर रस्त्यात केक कापून वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलं आहे. एवढंच नव्हे तर त्यांनी आपल्या काही साथीदार मित्रांसह मध्यरात्री फटाके फोडत जल्लोष केला आहे. शिवाय त्यांनी या सगळ्याचं पोलिसांनी ड्रोनने चित्रीकरण देखील केलं आहे. याबाबतचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे, ज्यामुळे पोलीस दलावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवार ते गुरुवारच्या मध्यरात्री प्रवीण पाटीलचे काही मित्र आणि पोलीस सहकारी सांगवी पोलीस स्टेशन बाहेर जमले. त्यांनी मध्यरात्री 12 वाजता रस्त्यावर उभं राहून केक कापला आणि फटाके उडवण्यास सुरुवात केली. या सेलिब्रेशनचे ड्रोनद्वारे चित्रीकरण करण्यात आले होते. एखाद्या चित्रपटाला लाजवेल अशा प्रकारचं हे चित्रीकरण करण्यात आलं. यानंतर पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण पाटील यांच्या मित्रांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. हे प्रकरण पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या निदर्शनास आणून देण्यात आले आहे, पण अद्याप पोलिसांकडून यावर कोणतीही कारवाई केली नाही. धक्कादायक बाब म्हणजे ज्यावेळी पोलीस शिपायाचा वाढदिवस साजरा होत होता यावेळी तिथे गुन्हेगार देखील उपस्थित होता. त्यामुळे गुन्हेगारांना सोबत घेऊन अशा प्रकारे रस्त्यावर बर्थडे सेलिब्रेशन करणाऱ्या पोलिसांवर काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.